Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
अनेक लोक अनेक पद्धतीनं राजकारणाचा वापर, तरुणांचा वापर, शेतकऱ्यांचा वापर करून घेण्याचा प्रयत्न गेले दहा वर्ष करत होते. आपला आवाज म्हणून कोणतरी जाईल या भावनेतनं भावनिक होऊन एका माणसाला आपण त्या ठिकाणी आपला प्रतिनिधी नेमू. काय केलं त्या माणसाने याचा विचार आपण खऱ्या अर्थानं करायला पाहिजे. या सामान्य माणसानं ज्यानं पोटाला चिमटा काढून स्वतःची पदरमोड करून तुम्हाला खासदार केलं, या मतदारसंघातल्या सामान्य माणसानं तुमच्याकडनं रुपया घेतला नाही, उलट तुम्हाला पैसे दिले आणि तुम्ही आमचा प्रतिनिधी व्हा म्हणून सांगितलं. आज काय अशी मोठी चमत्कार झाला एका दिवसामध्ये की तुम्ही ज्या जनतेनं सगळ्या नेत्यांना नाकारलं आणि तुम्हाला स्वीकारलं, तुम्ही त्या जनतेला सोडून आज त्यांच्या पंक्तीला जाऊन बसला. काय गुन्हा झाला होता? काय सामान्य माणसानं तुमची फसगत केली होती? पण ज्यांच्यावर विश्वास आपण टाकला होता ते आपल्याला सोडून पलीकडे जाऊन बसले. मी फसवं राजकारण करण्यामध्ये स्वतःचा या ठिकाणी स्वार्थ साधण्यामध्ये या ठिकाणी बिलीव्ह करत नाही. आपण जुन्या वर्तमानपत्र वाचण्यामध्ये किती दिवस घालवणार? भूतकाळामध्ये आपण किती दिवस जगणार? या देशातल्या या तरुणाईला भविष्यकाळ जर दाखवायचा झाला तर त्या तरुणाईला नवीन अपेक्षांच्या ओझ्याखाली या ठिकाणी आणावं लागेल, त्याच्या खांद्यावर या ठिकाणी जबाबदारी द्यावी लागेल.